स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आज आपण मूलांक 3 विषयी बोलूया. कोणाचा मूलांक 3 असतो, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांनी कोणतं करिअर केलं पाहिजे, त्यांचे आवडते रंग कोणते किंवा काही रेमेडीज आहेत का त्यांच्यासाठी, कशाची काळजी घेतली पाहिजे, या सर्वांबद्दल आपण बोलणार आहोत आज. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 किंवा 30ला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक 3 असतो. तर तुमच्यावरती गुरु या ग्रहाचा अंमल असतो, त्यामुळं अर्थातच तुम्ही खूप ज्ञानी असता, अध्यात्माची आवड असते, देवावर विश्वास असतो, नेतृत्व छान असतं, कर्तृत्ववान असता, सेल्फमेड असता. त्यानंतर इतरांना प्रेरणा वाटेल, प्रेरणादायक असता. म्हणजे इतरांना तुमच्याकडे बघून असं वाटतं की आपण पण ह्याच्यासारखं व्हायला पाहिजे. योग्य निर्णय घेता, तुमचा ओरा एकदम पॉझिटिव्ह असतो, म्हणजे तुमच्या सानिध्यात लोकांना खूप छान वाटतं. आणि मित्रपरिवार खूप, सगळ्यांना हवा हवासा मित्र कोण असेल तर मूलांक 3. आणि मूलांक 3 असलेला मित्र असणं म्हणजे एक तर त्यांनी दिलेला सल्ला खूप आयुष्यात फायद्याचा होतो. तुम्ही जर कुठल्या मित्राला काही सांगितलं आणि त्यांना ते फॉलो केलं तर तो नक्कीच यशस्वी होतो. तुम्ही कायम सगळ्यांना मदत करायला तयार असता, म्हणजे मित्रांसाठी काहीही करायची तयारी असते. सगळ्या प्रकारचे मित्र असतात, म्हणजे अगदी चांभार, कुंभार, लोहार, राजकारणी, अधिकारी, म्हणजे कोणतं हे नाही, बंधन नाही, सगळ्या प्रकारचे मित्र तुमचे असतात, सगळ्या वयाचे, सगळ्या जातीचे, आणि सगळे म्हणजे सगळेच तुमचे मित्र असतात. आणि जो कोणी तुमच्या संपर्कात येतो तो आपोआपच तुमचा मित्र होतो. प्रचंड जनसमुदाय असतो तुमच्याकडे, म्हणजे भरपूर ओळखी असतात, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत. मदत करायला आवडते लोकांना तुम्हाला. त्यानंतर तुमची स्वप्न फार मोठी असतात, म्हणजे तुम्हाला मोठं घर हवं आहे, मोठं नाव पाहिजे, मोठी गाडी पाहिजे, ही सगळी तुमची स्वप्न असतात आणि तुम्ही ती पूर्णही करू शकता, ते कॅलेबर तुमच्यामध्ये असतं. आता तुमच्या आणि माहिती म्हणजे क्युरियस खूप असतात तुम्ही, सगळ्या गोष्टींची माहिती ठेवायला आवडतं तुम्हाला. म्हणजे कुठे जर गप्पा चालू असतील आणि कोणत्याही फील्डवर असू देत, कुठल्याही याच्याबद्दल असेल तर तुमच्याकडे चार शब्द तिथं बोलायला असतात आणि जनरल नॉलेज खूप असतं. आणि समजा तुम्हाला कोणी काही विचारलं आणि तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला आवडत नाही आहे, तुम्ही लगेच त्याची माहिती घेता, अपडेट करता स्वतःला आणि माहिती देता. म्हणजे मला हे माहिती नाही असं तुम्हाला आवडत नाही, सगळ्याची माहिती ठेवता, नसेल तर ती करून घेता आणि सांगता. आणि त्याच्यामुळे अर्थातच जनरल नॉलेज खूप असतं तुमचं छान. आता हा झाला तुमचा स्वभाव.
करिअर कोणतं तुम्ही चांगलं करू शकता? तर चांगले प्राध्यापक होऊ शकता, आध्यात्मिक गुरु होऊ शकता, प्रशासनामध्ये जाऊ शकता, creative field, banking, finance, arts, जज होऊ शकता, छान काउन्सिलर होऊ शकता, काउन्सिलिंग खूप छान करू शकता. तर अशा ह्या सगळ्या करिअर्समध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. तुमच्यासाठी शुभ रंग कोणते? तर पिवळा, केशरी आणि वायलेट. शुभ दिनांक कोणते? तर 3, 12, 21 आणि 30. शुभ रंग झाले. आता आपण बोलून शुभ नंबर्स कुठले चांगले तुमच्यासाठी? तर 1, 2, 3 आणि 9. आता या मूलांक 3चे काही थोर व्यक्तिमत्व बघायचे झाले तर स्वामी विवेकानंद, अब्राहम लिंकन, त्यानंतर रजनीकांत जे आपल्याला माहिती शून्यातून वर आलेले, हे सगळे काही मोठे लोक आहेत ज्यांचा मूलांक 3 होता. आता काही गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, ती काय? एकतर वजन तुमचं खूप जास्त असतं, त्यामुळे त्या वजनाला नियंत्रणात ठेवा, म्हणजे जास्त होऊन देऊ नका. थोडं आहे ठीक आहे, पण जास्त जर वजन असेल तर ते नियंत्रणात आणा. काम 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 असं करू नका, कारण तुम्हाला सारखं म्हणजे तुम्ही नुसते काम केलं, मित्रांमध्ये नाही गेलात किंवा थोडं सोशल लाईफ नाही जगलात तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर, मनावर होतो लगेच. त्यामुळे खूप काम काम असं नाही करायचं. महत्त्वाकांक्षा जरूर ठेवावी, पण त्याचा परिणाम शरीरावर होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक निर्णय घेताना भावनिक होऊन करू नका कुठलाही व्यवहार. भावना बाजूला ठेवून स्पष्ट काय व्यवहार आहे तो लक्षात घ्या आणि मग आर्थिक व्यवहार करा. स्पष्ट बोलायला शिका, जिथे नाही म्हणायचं तिथे नाही बोलायला शिका आणि स्पष्टपणे आपलं मत जे काय असेल ते व्यक्त करा. मित्र, खूप मित्र असतात तुम्हाला, आपण मगाशी सुरुवातीलाच बोललो, पण बरेचदा काही मित्र तुमचा फायदा घेतात, गैरफायदा म्हणजे फायदा उचलतात, तर ते लक्षात घ्या, चांगले मित्र करा आणि मोठी मोठी स्वप्न जरूर पहा, त्याच्या म्हणजे पूर्ण करण्यासाठी त्या दिशेने काम करा, कारण तुमच्यात ते सगळे गुण आहेत, तुम्ही तुमची सगळीच मोठी स्वप्न पूर्ण करू शकता. गुरु महाराज असतात कारण स्वतः तुमच्याबरोबर, त्यामुळे तुमचे सगळी स्वप्न पूर्ण होणार. त्या दिशेने फक्त तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोल्डन टिप तुमच्यासाठी काही असेल तर आता आधी आपण रेमेडीजबद्दल बोलूया. तर रेमेडीज काय असतील तुमच्यासाठी, तर कुठलाही म्हणजे गुरुचा मंत्र तुम्ही म्हणू शकता, गुरुची साधना करू शकता. दत्त महाराज आहेत, स्वामी आहेत, जे तुम्हाला आवडतील त्यांची साधना करा. गुरुचा एखादा मंत्र म्हणा, पिवळ्या रंगाचा वापर करा, त्यानंतर छोट्या मुलांना जर काही तुम्हाला गिफ्ट देता आलं तर ते द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्येष्ठ लोकांना नाराज करू नका, कारण तुमच्या स्वामी ग्रहच गुरु आहेत. गुरु कोण असतात? जे मोठे असतात, गुरुतुल्य व्यक्ती आपण म्हणतो ना. तर त्यामुळे आयुष्यात कधीही मोठ्यांच्या डोळ्यात पाणी तुमच्यामुळे येणार नाही किंवा मोठ्यांना नाराजी येईल असं वागणूक करू नका. त्याचे तुम्ही बॅकफायर होतं, मग तुम्ही जे थोडे चार पावलं पुढे गेला असाल तर दोन पुन्हा मागे येतात. तर त्यामुळे आयुष्यात ही काळजी नक्की घ्या. तुम्हाला नाही आवडलं तर थोडा वेळ शांत बसा, पण मोठ्यांना नाराज करू नका. ही गोल्डन टिप सगळ्या मूलांक 3 वाल्यांसाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखीन माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि तुमचे जर माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला नक्की कळवा. धन्यवाद.